वार्ड क्रमांक 54, गांधीनगर, संभाजीनगर. हे गांधीनगरमधलं इथलं एक बौद्ध विहार आहे. इथे त्याच्या बाजूलाच हा जो रस्ता आहे हा पूर्ण गलीच आणि घाण याच्यामध्ये पडलेली आहे. महानगरपालिकेवाले इकडं कुठलंही लक्ष नाही. त्याच्यासाठी आम्ही इथले नगरसेवक आहेत माननीय जाधव सर, त्यांना बोलवलेलं आहे.
माननीय आयुक्त साहब को मैं मेरी विनती है कि ये जो सामने माहौल पड़ा है, यहाँ पर मुझे लगता है कि आयुक्त साहब ने ही इसका विचार करना चाहिए कि हम शहर में रह रहे हैं या हम गांव खेड़े में हैं. तो मैं माननीय आयुक्त साहब को विनती करूंगा कि इसका कुछ तो ऑप्शन कीजिए, तो कुछ तो भी उसका विचार किया जाए. ये जो अधिकारी है, वार्ड अधिकारी या फिर जो भी इंस्पेक्टर है, ये जो कर्मचारी है, कोई आते नहीं है. इधर गोर गरीब लोग रहते हैं. अभी मुझे बात बताइए, आप सामने प्लीज देखिए यहाँ की अवस्था क्या है और इधर क्या लोग कौन से रहेंगे.
आणि हे
कचरा तर त्या कोण्याचा कचरा येऊन राहिला इथं. इथे आमचे मला मुश्किल झाले इथं.
या आई या. आणि जो एक मिनिट आई, जो व्यक्ती दिवसभर रोजमजुरी करतो आणि संध्याकाळी एक 200-500 रुपये कमवून लेकरा बाळांना खाऊ घालतो व संध्याकाळी आल्यानंतर ही जी अवस्था बघून लहान लहान लेकरं असतात इथं, मलेरिया, डेंग्यू ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
उभं राहायला जागा नाही.
तरी मला वाटतं की माननीय जी श्रीकांत सरांना माझी विनंती आहे की याच्यावर काहीतरी कुठला तरी मार्ग करून जे आपल्या खालचे अधिकारी आहे त्यांच्यावरती कुठेतरी आपली पकड बसली पाहिजे व ह्या सगळ्या गोष्टीचं कचरा घाण निघायला पाहिजे.
लेकरं बिमार पडून राहिले.
50 रुपये द्या, 100 रुपये द्या, ही चुकीची गोष्ट आहे. हे गोर गरीब लोक कुठून पैसे देणार आहे?
पैसे कोण मागतं सर?
तर कर्मचारी 50 रुपये द्या.
महानगरपालिकेचे का?
हो.
सफाई कर्मचारी.
हो, मला वाटतं की त्यांना आयुक्त साहेबांना मला हेच सांगायची विनंती आहे की त्यांना पगार आहे, पगार असल्यानंतर पण सुद्धा हे लोक प्रत्येक घराकडनं बघतात. ही फार शोकांतिक गोष्ट आहे. मला वाटतं की माझी हात जोडून विनंती आहे कळकळाची आयुक्त साहेबांना, माननीय जी श्रीकांत सरांना, की सर आपलं काम खूप सुंदर आहे, आपण स्मार्ट सिटी आणि शहर सुंदर करत आहात, पण बापू असतात.
शी पाठीमागं जे बौद्ध विहार आहे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं हे घाण पाहिजे नाही. बुद्ध याला पाहिजे. काही काही घाण आणून मुश्किल झालं आम्हाला राहायला.
पाणी लगी आणि हे सारा रोडचं पाणी तिथंच आहे. ते देव आहे तिथं. बाबासाहेबांचं मंदिर आहे, किती घाण आहे. ती हापशी बंद झाली. आम्ही कुठे जावं, कोणाला बोलावं, कोण नेता येतं इथं?
सर्वप्रथम की मला वाटतं की माझ्या आई बहिणी तर सगळे आहेत. मला वाटतं आई 2010 ते 15 पर्यंत ज्यावेळेस नगरसेवक पद आपल्याकडे होतं त्यावेळेस थोडंफार मला वाटतं होत झालं की नाही काम व्यवस्थित, कचरा गिचरा करून मी त्यावेळेस कुंडी बसवली होती. सगळ्याच माझ्या गोरगरीब आई माई बापाने, माझ्या आई बहिणीने सगळ्यांनी मला मदत केलं, सहकार्य केलं. पण आता प्रशासक असल्यामुळं ठीक आहे, आयुक्त साहेबांचं काम फार अतिसुंदर आहे, पण त्यांच्या हाताखालचे जे हे आहेत अधिकारी लोक, त्यांची त्यांची मोनोपली करताय. मला त्यासाठी आयुक्त साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की माननीय आयुक्त साहेब, आपण याच्यावर तर जातीने लक्ष घालून संबंधित आपले जे अधिकारी आहे त्यांना कुठेतरी आपली पकड आली पाहिजे. व या कचरा व भरपूर असे समस्या आहे की बापूनगर, जरीपुरा, गांधीनगर या भागामध्ये चालण्याची सुद्धा परिस्थिती नाही. एखादी जर मौत झाली तर मौतीचं जे डेड बॉडी आहे ती घरापर्यंत जाता येत नाही. कोणाच्या तरी घरासमोर ती डेड बॉडी ठेवावी लागते, बांधून मग पुढचा अंत्यविधी करावा लागते. ही अशी दुर्दैव अवस्था आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे आयुक्त साहेबांना की कचराचा ढिगार किंवा अशा गोष्टीवरती आपली पकड झाली पाहिजे, लागला पाहिजे. तुला मस्जिद आहे, लोक नमाज पढायला जातात तिथं, पण त्या लोकांना काय
आणि ती घाण लागती का पुस्तक आणि ती बाई आहे धान्यवाली, ती झाडाला येत नाही इकडं.
घाण पायाखाली येते.
कचरा उठाने का है.
हो नहीं रही है और जो भी हम फॉलो करते हैं वो चीज़ को वेळोवेळी म्हणजे उनको आते नहीं है. अभी गोर गरीब लोग के साथ इनको खाएंगे क्या और कमाएंगे क्या? जब कमा के लाते हैं
घाण टाकते.
किती घाण आहे, कसं वरायचं आम्ही?
त्या लोकांना कचरा घेऊन आलं का रोज
कोणा कोणा संग भांडणं खेळायचे आम्ही, कोणा कोणा संग भांडणं करायचे?
मुझे एक बात बताइए, इधर मस्जिद है, इधर बाजू में मंदिर है और यहाँ बौद्ध विहार है.
बरं, कोणाला भांडणं होते की?
यहाँ पर आज आप अपनी परिस्थिति देखे हैं, बेचारे मस्जिद में कुछ लोग आप बेचारे नमाज पढ़ने आते हैं, उनके भी हाल बेहाल. आज कचरे में मुझे बात बताइए ना कि अपन शहर में, औरंगाबाद शहर में, संभाजीनगर में अपन या कोई गांव खेड़े में? ने बहनों ने सुनो, माता बहनों ने मुझे उस टाइम में चुन के दिए और आज भी उनका प्यार है. मैं उनके लिए हर चीज में मैं झटते रहूंगा, लेकिन मुझे विनंती है कि जी श्रीकांत सर को, कमिश्नर साहब को, कि यहाँ पर जो गोर गरीब लोग हैं, इनका कचरों के जो विषय है, यहाँ पर मेरे कार्यकाल में मैंने कचरा जो ये है, कचरे की रोज आते हैं सर, तो ये जरूरत नहीं पड़ेगी लोगों को. और मुझे एक बात बताइए कि ठीक है, यहाँ शौचालय है, सोचो आपको कि शौचालय जो घरकुल का लोगों का, आप घरकुल का योजना दीजिए, घरकुल सैंक्शन कीजिए, करोड़ों रुपए का, सौ सौ करोड़ रुपए का घरकुल. जी श्रीकांत सर को मेरा बोलना है कि करोड़ों रुपए का भ्रष्टाचार घरकुल का हो रहा है. जहाँ जरूरत है, बापूनगर, जरीपुरा, यहाँ पर घरकुल दीजिए, यहाँ पर शौचालय दीजिए, क्यों गंदगी होगी ऐसी?
हे बरोबर आहे, घरकुल द्यायलाच पाहिजे.
जब लड़ने लड़ने आते हैं, एक चीज करने जाते हैं, तो आपको संजय जाधव दिखता है, संजय जाधव पे गुन्हा दाखिल कीजिए.
घरकुल द्यायला
अगर अच्छे काम के लिए मेरे पे गुन्हा दाखिल हुए तो मैं गुन्हा एक्सेप्ट मेरे पे लेने को तैयार हूँ,
द्यायला पाहिजे ना
नाही.
ऐसी मेरी विनंती है.
थोडीच आहे.
इथे घरकुल नाही झालं का?
नाही झालेलं.
नाही, झालंच नाही. केलेले सारे कागद रद्द झालेले आहेत.
ज्यावेळेस श्रीमती कविता संजय जाधव नगरसेविका होती, त्यावेळेस मी 200 ते 250 फाईल घरकुलच्या टाकलेल्या.
असं थोडी
त्याच्यामध्ये मला वाटतं की 10 ते 15 घरकुल सँक्शन झाले. तरी आता मी घरकुलची कॅम्पिंग घेत आहे. माननीय जी श्रीकांत सरांना माझी अशी विनंती आहे की जे गरजवंत लोक खरोखर आहे बापूनगर, जरीपुरा, गांधीनगर, की ह्या लोकांना खरोखर घरकुलची गरज आहे, शौचालयाची गरज आहे, जेणेकरून अशी घाण होणार नाही.
बस घाण बंद करा.
नाही, उद्या कमिशनर
हो ना, मग आमचं नाही म्हणलं, हे पहा म्हणून आराम कर म्हणलं आपलं. आणि खरं कोणी यायला होते कोणीच नाही.
अरुंद रस्ता आहे.
हे किती दिवसापासून साफसफाई नाही केली मावशी?
करायचं मी हाताने काढते ती गटर.
किती दिवसापासून येत नाही इकडं?
कायमच्या हाताने काढते मी.
मग कर्मचारी इकडे काही नाही येत का?
वासपट्टी इथं.
साफसफाई कर्मचारी येत नाही?
महिनाभरातून एकदा आले का फिरून कोणी येत नाही, काही नाही.
अहो, मी हाताने काढते रोज रोज, लगे रोज. एक दिवस खाडाने तुम्ही काढली नसेल.
नेहमी आम्ही नाले अशा हात काही
हे तुडुंब भरलेली नाली आणि इथे आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो रहिवाशांना.
खूपच भरलेली.
अदा करूंगा कि उनका काम बहुत अच्छी तरह से चल रहा है, लेकिन मेरा एक विनंती है कि रियल में बापूनगर, जरीपुरा, गांधीनगर, यहाँ का जो क्या अवस्था है, ये आपने लाइव देखे. यहाँ पे अधिकारी कोई आता नहीं है कि ठीक है, हमको कुछ बुरा लगता है कि भाई हमारे वोटर है, उन्होंने हमको मदद की है, तो मुझे ही कुछ दुख लग के मैं मेरे ख्याल से हमारे माँ बहन भाई मला वाटतं की अवस्था देखिए कि आप चल सकते कि एखादी मौता हुई तो यहाँ पे कोई आ सकता कि देखिए.
ही आहे अगदी अरुंद गर्दी, अरुंद गल्ली आहे आणि इथे जर कोणी पेशंट आणायचं असलं तर त्याला जायला आणि ह्या नाल्यावरती काही ढाकण वगैरे काही लावलेलं नाहीये.
ये ताई का
इथे चालणं मुश्किल झालंय.
हा, मग काय का?
ये नाली के मतलब पाइपलाइन का क्यों नहीं हुआ था काम?
यहाँ पानी वगैरह कुछ नहीं जाता. ड्रेनेज का और नाली का पानी एक ही कर दिया है इन लोगों ने.
मेरे ख्याल से
मी बिमार पडलं, इथं यायला गल्लीमध्ये अरुंद रस्ता आहे आणि इथे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ होतोय. तुडुंब भरलेले आहेत घाण पाण्याने. इथल्या नागरिकांच्या आरोग्याशी खेळ चाललेला आहे. महानगरपालिकेचं इकडं लक्ष नाहीये. जाधव साहेब, याच्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
हेच माझी विनंती आहे श्री जीकांत सर, जी श्रीकांत सरांना की सर, आपलं काम अतिसुंदर आहे आणि एक मला वाटतं की आपण सुंदर आयुक्त म्हणून आतापर्यंत जे कामगिरी केलेली आहे, मला वाटतं की सर, आपण जे काम करत आहात खूप सुंदर करत आहात. पण माझी एक विनंती आहे की माझा जो वार्ड आहे गांधीनगर, बापूनगर, जरीपुरा, वार्ड क्रमांक 54, इथं जरी थोडंसं आपण ध्यान लक्ष दिलं साहेब, आपल्या अधिकाऱ्यावर फक्त आपण थोडीशी डोर ओपन केली तर याच्यावरती माझ्या वार्डाच्या लोकांचा चांगला विकास होईल, ही आपल्याशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.